वर्ध्यामध्ये धुवाधार पावसाने नदी नाल्यांना मोठा पूर आलेला आहे आणि त्यामुळे हिंगणाघाट तालुक्यातील अनेक रस्ते वाहतुकीसाठी बंद झाले होते. यातच हिंगणघाट या तालुक्यामध्ये आजनसरा आणि सोनेगाव नाल्याला पूर आल्यामुळे अनेक शाळकरी मुली पुरामध्ये अडकलेल्या होत्या. दरम्यान मुलींच्या राहण्याच्या आणि जेवणाची व्यवस्था मंदिरात करण्यात आली होती. तर देवळी तालुक्यातील नांचनगावमध्ये सुद्धा पावसाच्या पाण्यामध्ये अंगावर घरावरील 3 पत्रे आणि त्यावरील दगड पडल्यामुळे एका युवकाचा देखील मृत्यू झाला. Solapur जिल्ह्यामध्ये मागील 2 दिवस मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. या मुसळधार पावसामुळे अक्कलकोट तालुक्यामध्ये बोरी नदी परिसरामध्ये पूरजन्य स्थिती निर्माण झाली आहे. Solapur जिल्ह्यात मागील 2 दिवस मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसाने इथे हजेरी लावल्यामुळे अनेक ठिकाणी शेतीमध्ये पाणी शिरलेलं आहे. काही ठिकाणी जनावरांना वाचवण्याचे प्रयत्न शेतकऱ्यांकडून केले जातात. मुसळधार पावसामुळे अक्कलकोट तालुक्यामध्ये बोरी नदीला पूर आलेला आहे. राज्यातल्या काही भागांमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे. Solapur मध्ये सुद्धा मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलेला आहे. शेतात पाणी शिरलंय, त्यामुळे शेतीचंही प्रचंड नुकसान झालेलं आहे. याशिवाय आपल्या जनावरांना वाचवण्यासाठी शेतकऱ्यांना प्रयत्न करावे लागतात. पावसामुळे रस्ता सुद्धा निखळून खरडून गेलेला आहे आणि या ठिकाणावरून वाहन चालवताना सुद्धा अडचणी येतात. Solapur मधल्या याच परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी.
जिल्हाभरात मागील काही दिवसापासून मुसळधार पावसानं जो आहे तो तडाखा लावलेला आहे आणि याचाच फटका Solapur आतील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना मोठ्या पद्धतीने पडलेला दिसतोय. शेतकऱ्यांसमोर एक नाहक संकट सध्याच्या या मुसळधार पावसामुळे निर्माण झाले आहे. सध्या आपण बोरी नदीकाठी आहोत आणि संगोगी गावातील ही परिस्थिती आहे. शेतकरी हातात पपई घेऊन थांबलेले आहेत. नेमके काका पपई का घेऊन थांबलाय? किती एकर पपई वाया गेली?
आमच्या बघा पपई 2.5 एकर पपई होते, ते 2.5 एकर पपई हे पूरस्थितीमुळे सगळं झाड वाहून गेले, पपई वाहून गेले. तर आता हाताला आलेला, तोंडाला आलेला, हाताला आला नाही, तसं सगळे पूर्ण नुकसान झाले. तर काय तर मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की काय तर नुकसान भरपाई जास्तीत जास्त द्यावं, एवढं मी विनंती आहे मुख्यमंत्र्यांना.
आजी काय सांगाल, काय होतं शेतात?
ऊस आहे बघा.
किती एकर आहे ऊस?
2 एकर आहे.
काय नुकसान झाले?
2 एकर ऊस आहे, घर आहे, सगळा झाला, पाणीला झाला सगळा.
काय तुमच्या डोळ्यातून पाणी येतंय?
ಎಲ್ಲ ಖಲಾಸ್ ಆಗ್ಯಾವ್ರಿ, ಎಲ್ಲ ಹೋಗ್ಯಾದ. ಹಾ, 4 ವರ್ಷಕ್ಕೊಮ್ಮೆ ಇದೆ झाला.
काय मेहनत घेतलेली?
ಏನಂತ
मेहनत काय घेतलेली नेमकी?
मेहनत मस्त सगळं घेते, खात बीज सगळं घेते, ಎಲ್ಲ सगळं झाला.
किती खर्च केला होता?
2-2.5 लाख.
2-2.5 लाख सर.
2-2.5 लाख.
घर घर गेली, सगळं घर गेली.
घर गेलं.
हा, पाणीला सगळं घर गेली, भांड्या गेली, सगळं गेली, माल गेली, खात गेली, सगळं गेली.
काय साहित्य होतं घरात?
काय सर, 10 चिल खात, 10 चिल गहू, 10 चिल ज्वारी, सगळंच गेली. काय ನಾವು ಹೊಟ್ಟಿಗೆ ಏನ್ ತಿನ್ನೋದಯ್ಯಪ್ಪ? ನಮ್ಮ ಮರಾಠಿ ಬರ್ರಿ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಹೇಳಕ್.
नाव घ्या.
ಯಾಕ ನೋಡು.
हे जे भयान वास्तव आहे ना, हे महाराष्ट्रातील प्रेक्षकांना दाखवू इच्छितो की एकीकडे महाराष्ट्रातली परिस्थिती सुजलाम सुफलाम दिसेल, परंतु 2 ते 3 दिवसाच्या मुसळधार पावसामुळे Solapur जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील हे भयान वास्तव.
संगोगी ब.
काय गावाचं नाव?
संगोगी ब तुक्कप्पा बसवंत तवदे, अक्कलकोट तालुका, शेतकरी.
यात सर्व शेतकऱ्यांसह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Solapur.